बुधवार 11 डिसेंबरपासून अकोला नगरीत विश्वास करंडक बालनाट्य महोत्सवाचे आयोजन. संपूर्ण महाराष्ट्रात एक मानाचे स्थान निर्माण केलेल्या विश्वास करंडक बालनाट्य महोत्सवाचे आयोजन बुधवार 11 डिसेंबर ते शनिवार 14 डिसेंबर 2024 या कालावधीत अकोला नगरीत प्रमिलाताई ओक हॉल येथे करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बालनाट्य स्पर्धा म्हणून या स्पर्धेने नावलौकिक मिळविला आहे. विश्वास करंडक स्पर्धेने एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला आहे. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून महोत्सवाचे उद्घाटन दरवर्षी मागील वर्षाच्या उत्कृष्ट बालकलाकारांच्या हस्ते केले जाते. त्यानुसार यावर्षीच्या महोत्सवाचे उद्घाटन मागील वर्षाची उत्कृष्ट कलाकार कुमारी उत्तरा पुरकर, RDG public school Akola, तसेच राघव गाडगे, ॲडुविला पब्लिक स्कूल पातूर यांच्या हस्ते केले जाईल. या दोघांनीही मागील वर्षाच्या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनयाचे पारितोषिक मिळविले होते. डॉक्टर सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक अकोला, या उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. स्पर्धेचे उद्घाटन बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता प्रमिलाताई ओक हॉलमध्ये होईल. स्पर्धेची वेळ दररोज सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. यावर्षी 29 शाळांमधील विद्यार्थी आपल्या नाट्यकलाकृतीसह या स्पर्धेत सहभागी होत आहेत. स्पर्धेचे परीक्षक म्हणून बालनाट्य क्षेत्रासाठी प्रतिभा संपन्न व महाराष्ट्रात परिचित असलेले धनंजय सरदेशपांडे व यतीन माझिरे हे लाभलेले आहेत. माननीय अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता प्रमिलाताई ओक हॉलमध्ये होईल. याप्रसंगी शिक्षणाधिकारी माध्यमिक डॉक्टर सुचिता पाटेकर हे प्रामुख्याने उपस्थित असल्याची माहिती आज 9 डिसेंबर रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी आयोजन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधु जाधव, आयोजन समितीचे निमंत्रक प्रशांत गावंडे तसेच आयोजन समितीचे प्रसिद्धी प्रमुख प्रदीप खाडेसह आयोजन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.